हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे तुम मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज मी बनवते आहे खान्देशी पद्धतीने वांग्याचं भरीत आणि कळण्याच्या भाकरी. तर मी वांग्याचं भरीत पण कसं बनवलं आहे ते पण तुम्ही नक्की बघा आणि कळण्याच्या भाकरी पण कशा केल्या आहे ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा मैत्रिणींनो, तर सगळ्यात आधी जे वांगं असतं ना त्यांना तेल लावून घ्यायचं आणि गॅसवर तर मग आता वांग्याच्या वांग्यांना तेल लावून घेतलेलं आहे आणि ते गॅसवर शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत मी वांग्यांमध्ये मग ठेचा टाकायचा होता म्हणून त्याच्यासाठी मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे पहा, आणि त्याच्यामध्ये नमक टाकून आता ते खलबत्त्यामध्ये मी कुटून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडेसे लसूण पण टाकलेले आहे. हे जे मला भरीतमध्ये हा ठेचा टाकायचा आहे. तर बघा तुम्ही, मी त्याच्या याच्यामध्ये नमक टाकलं आहे, मिरच्या टाकलं आहे आणि आता हे लसूण वगैरे पण टाकत आहे आणि हे सगळं मग मी कुटून घेणार आहे. आणि हा ठेचा कुटल्यानंतर मग मी काय करणार आहे तर तुम्ही नक्की बघा कसं करणार आहे भरीत. तर आता बघा वांगं पण हे भज भाजलं गेलेलं आहे बऱ्यापैकी आणि जी साईड बाकी आहे ती साईड आपण भाजून घ्यायची. असं नाही की गॅसवर आपण वांग्याचं भरीत ठेवून दिलं तर ठेवलेलंच राहतं, आपल्याला त्याला पूर्ण चारी साईडनं भाजावं लागत असतं. आणि आता मग मी ते एक वांगं भाजते तोपर्यंत यांची ही वरची साली काढून घेतलेली आहे. तर आपण वांगे भाजल्यानंतर त्यांची वरची साल वगैरेही काढून घ्यायची आहे आणि मग साल काढल्यानंतर मग ते भरीत आपलं रेडी होतं. तर मग बघा आता म्हटलं चला जोपर्यंत ते वांगं भाजतं तोपर्यंत मी याची साल वगैरे काढून घेते. ठेचा वगैरे पण झालेलाच होता. आणि आता मग भरीत करताना कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं, जिऱ्याची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला आणि शेंगदाणे टाकले. आणि मग नंतर आता याच्यामध्ये मी तो जो ठेचा कुटलेला होता तो पण टाकणार आहे. पण म्हटलं आधी टमाटे हे व्यवस्थित कलचवून घेते म्हटलं व्यवस्थित. मग टमाटे वगैरे कलचवले गेले का मग त्याच्यामध्ये मी जी कांद्याची पात असते आपली, कांद्याची पात टाकून जर भरीत केलं तर खूप टेस्टी आणि खूपच छान हे लागत असतं. मग आता मी कांद्याची पात ही आधीच चिरून घेतलेली होती आणि मग आता तिला चिरल्यानंतर व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि मग ती मी आधी याच्यामध्ये टाकते. आता हे कांद्याची पात टाकल्यानंतर जोपर्यंत कांद्याच्या पातचा रस व्यवस्थित पूर्णपणे मिटत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला कलचवत राहायचं आहे. आणि मग आता हे पहा कांद्याची पात आणि टमाटे असे व्यवस्थित कलचून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ठेचा हा टाकायचा असतो. तर आता मी त्याच्यामध्ये जो कुटलेला ठेचा होता मिरचींचा तो ठेचा टाकते. आपण चटणी टाकून किंवा मिरच्या चिरून पण भरीत करू शकतो, पण जेवढं भरीत मिरचींचा ठेचा करून टाकतो तेवढं तेवढं भरीत जेवढं टेस्टी लागतं तेवढं मिरच्या चिरल्याने किंवा चटणी टाकल्याने टेस्टी लागत नाही. म्हणून ठेचा करून भरीत खाऊन बघा आणि तुम्ही पण एकदा नक्की करून बघा तर खूप छान लागतं. मग आता ठेचा वगैरे टाकलेला होता त्याच्यामध्ये आणि ते जे वांग्याची साल का वांग्याचं भरीत होतं त्यांची जी वरची साल काढली होती मग हे आता भरीत मी त्या कढईमध्ये हे टाकून घेतलेलं आहे.
आणि व्यवस्थित त्याला कलचून वगैरे घ्यायचं आहे. तर कमीत कमी दोन मिनटं त्याला परतवत राहायचं आहे कढईमध्ये. आणि मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं नमक टाकायचं आणि हळद वगैरे ही टाकायची आहे. तर आता हळद वगैरे टाकली, नमक टाकलं आणि कोथिंबीर वगैरे पण आपण चिरून ही टाकून द्यायची. आणि आपल्याला जर अजून तिखट समजा जर आपल्या जाड मिरच्या या तिखट नसल्या तर आपण चवीनुसार चाट मसाला किंवा मॅगी मसाला किंवा आपला काळा मसालाही टाकू शकतो. तर मग आता पहा त्याच्यानंतर मी त्याला थोडं झाकून दिलेलं आहे, ते भरीत होते. मग तोपर्यंत हे जे कळण्याचं पीठ आहे ना याच्यामध्ये मी नमक वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि नमक टाकून आता हे कळण्याचं पीठ मी भिजून घेते. याच्यामध्ये फक्त कोणतंच पीठ नाही टाकलेलं आहे किंवा काहीच नाही टाकलं आहे, फक्त कळण्याचं पीठ आणि नमक आहे. तर मी ते आता भिजून घेते. तर पहा आपण भाकरी वगैरे पण करू शकतो कळण्याच्या, पण भाकरी कसं म्हटलं कडक होऊन जाता, तर लाटून मी भाकरी करते, म्हणजे भाकरीच राहतील त्या, पण पोळ्यांसारख्या मी लाटून घेणार आहे त्यांना. तर पोळ्यासारख्या जर आपण लाटून केल्या या कळण्याच्या भाकरी तर नरम पण असतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. मग आता कणिक वगैरे मळली गेली आहे. मग आता मी त्या भाकरी या लाटून पोळ्यांसारख्या लाटून घेते म्हटलं आणि मग त्यांना व्यवस्थित करून घेते, जेणेकरून त्या मऊ पण राहतात पोळ्यांसारख्या आणि खायला पण कळण्याची भाकरसारखीच टेस्ट असते. तर पहा आधीचे लोक खूप खायचे वांग्याचं भरीत आणि कळण्याची भाकर, तर खूप छान लागतं मैत्रिणींनो कळण्याची भाकर आणि वांग्याचं भरीत. तर मग बघा आता मी मम्मीकडून तर इकडे येऊन गेलेली होती आणि इकडे आल्यानंतर तर आपलं डेली रुटीनचे कामं हे चालू होऊन जातात. म्हणजे जसं आपण सासरे आलो तसे आपलं जे काही कामं असतात ते चालू असतात. मग मी आता अशा प्रकारे कळण्याच्या भाकरी वगैरे केल्या आणि नंतर मग भरीत पण झालेलं होतं माझं. आणि तुम्हाला दिसत असेल की प्लेटमध्ये टमाटे बटाटे दिसत आहेत इकडे, तर आम्हाला थोडीशी खिचडी पण लावायची होती. मग मी ते काही शूट वगैरे नाही काढलेलं आहे. तर आता पहा मी कळण्याच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत हे केलेले. म्हटलं आता जाऊ दे खिचडीचं काही शूट काढत नाही, मग काढला गेला होता एक वेळा, म्हणून मग फक्त भरीत आणि दशमींचं शूट हा केलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा प्रकारे घरच्यांना सगळ्यांना खूप आवडलं वांग्याचं भरीत आणि कळण्याची भाकरी. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा मैत्रिणींनो, आणि जमलं तर तुम्ही पण नक्की असं भाकरी आणि वांग्याचं भरीत करा. तर कसा वाटला व्लॉग आजचा?